पडली ते तिथून.
थोडी गाड़ी खराब हो गई बड़ंत हो बाकी गाड़ी आ रही बोलतो.
काय या गाड्या साहेब हो ना. सगळं कंडिशन तुम्हाला तर माहिती आहे आता ते.
गाडी येऊ राहिली ना आता दुसरी.
हाँ.
येते ना, येते ना, दुसरी गाडी येते, बसून देतो यांना मी ते गाडी तिथे. ते काय होते माहित आहे का साहेब, या गाडीची तिकीट आहे 135 अमरावती, साध्या गाडीची आहे 91.
हां. हां.
असं जर झालं तर डोकंदुखी कोणाला?
मग ये.
चालक आणि वाहकाला.
बोलावून त्याला.
अरे बोलून घेतो ना, मी त्यालाच फोन लावणार होतो दोघांना चौकशी.
बोलून गेलो.
हो हो साहेब, बोला बोला.
गाडी स्पेशल बोला.
हो.
या दुसऱ्या गाडीच्या भरोश्यावर उचलू का?
नाही नाही नाही.